श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत डाळ पालक. काय म्हणता, तुम्हाला डाळ पालक अजिबात आवडत नाही? तर आज आपण करणार आहोत नुसत्याच वासाने खावीशी वाटणारी डाळ पालक. पौष्टिक अशी भाजी आहे. हिवाळ्यात ही भाजी खायला मस्त लागते. कडक भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत ही भाजी एक नंबर लागते.
तर इथे मी एक जुडी palakchi bhaji स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे. थोड्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहे. कोवळ्या काड्यासुद्धा भाजीत खूप महत्त्वाच्या आहे. या काड्यांमध्ये हरितद्रव्य असतं, पौष्टिकपणा असतो आणि हे आपल्या शरीरासाठी बहुगुणी आहे. त्यामुळे मी ते थोड्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहे.
तर आता palakchi bhaji कापून घेऊया. तर थोडीशी जाडसरच आपल्याला ही भाजी कापायची आहे, जास्तीची बारीक करायची नाही, कारण की आपल्याला झटपट ही भाजी 5 ते 7 मिनिटांमध्ये करायची आहे. त्यामुळे जाडसर कापली तरीही चालेल. आणि त्याचसोबत आपल्याला ही भाजी कुकरमध्ये करायची आहे, म्हणजे कुकरमध्ये ही भाजी झटपट होईल. तुम्हाला सर्वांना एक निवेदन आहे की तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भाजी आपली कापून झालेली आहे. आता गॅसवरती मी कुकर ठेवून घेते. कुकरमध्ये भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती कापण्याच्या आधी, ती कापून घेतल्यानंतर मी कुकरमध्ये टाकून घेते. आणि त्याचसोबतच मी इथे 3 वाटी palakchi bhaji आहे कापून घेतल्यानंतर मी मोजून घेतलेली, तर 3 वाटी इथे palakchi bhaji होती. त्यासाठी अर्धी वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुरीची डाळीऐवजी तुम्ही मुगाची डाळ, मठाची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ, मिक्स डाळसुद्धा वापरू शकता. यानेसुद्धा भाजीची चव वाढते. त्याचबरोबर इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, लाल टोमॅटो वापरलेला आहे. एकदा टोमॅटो टाकून ही भाजी नक्की ट्राय करून बघा, खरंच चवीला खूप छान लागते. त्याचबरोबर भाजी बुडेल एवढं पाणी मी त्यात टाकून घेते. जास्तीचं पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, जेवढं भाजीला लागेल म्हणजे भाजी बुडेल इथपर्यंतच पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. भाजी बुडेल इतकं पाणी मी घेतलेलं आहे. आता झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला मध्यम गॅसवरतीच करून घ्यायच्या आहे. आपल्या कुकरच्या अंदाजानुसार आपल्याला किती वेळ लागेल ह्या अंदाजानुसार तुम्ही कुकरच्या शिट्ट्या घेऊ शकता. आता झाकण लावते आणि गॅसवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. हिवाळ्यामध्ये ही भाजी खायला खरंच चवीला खूप छान लागते आणि त्यासोबत गरम गरम कडक मस्त बाजरीची भाकरी. तर कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आणि कुकर थंड होईपर्यंत इथे मी बाजरीची भाकरीसुद्धा करून घेणार आहे.
तर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ताटामध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे पीठ भिजेपर्यंत. गॅसवरती तवाही ठेवून घेतलेला आणि पीठ आपल्याला घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं हे पीठ जे भिजवाल ना, जेवढं मळून घ्याल ना, तेवढी आपली भाकरी कडक आणि मस्त फुगते. त्यामुळे जेवढं पीठ आपल्याला मळून घेता येईल तळ हातानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही मळाल तेवढी भाकरी आपली कडक होईल आणि मस्त चवीला लागेल. आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढं आपल्याला भाकरीसाठी लागेल तेवढं पीठ इथं हातावरती घेऊन आणि मस्त छान गोल असा गोळा करून घेतलेला. त्यानंतर बाजरीचं थोडंसं सुकं पीठ ताटात घेऊन आणि त्यावरती मी हा पिठाचा गोळा ठेवून घेते आणि वरतून पण हाताला थोडंसं सुकं पीठ लावून आणि मी भाकरी थापून घेते आहे. बोटांच्या साहाय्याने आपल्याला हे काठ प्रेस करायचे आहे, म्हणजे आपले काठाला व्यवस्थित अशी ही पातळसर अशी भाकरी होईल. आपली काठ जे आहे ते अशी जाड कुठे राहणार नाही. पुढे तुम्ही बघू शकतील की आपली भाकरी किती छान पातळ झालेली आहे. एकसारखी अशी थापून घेतलेली आहे मी आणि कुठेही जाड बारीक अशी अजिबात नाही. मस्त छान कडक अशी पापुडासुद्धा येतो आपल्या भाकरीला. कुणी म्हणाल की चुलीवरची भाकरी आहे, त्याचप्रमाणे ही भाकरी गॅसवरती सुद्धा होते. मस्त छान अशी थापून घेतलेली पातळ.
तव्यावरती भाकरी ठेवून आणि वरच्या साईडनी मी भाकरीला पाणी लावून घेते आणि त्यानंतर पाणी थोडंसं सुकल्यानंतर ही भाकरी लगेचच पलटवून घेते आणि एक साईडनी भाकरी पूर्ण छान भाजेपर्यंत मी खालची भाकरीचं पीठ भिजवून घेते आणि भाकरीची तयारी करते थापण्याची. तर खालचं पीठ मळेपर्यंत वरती छान भाकरी झालेली आहे, पण थोडीशी कडक व्हायची बाकी आहे. गॅस कमी करते. खालची भाकरी थापेपर्यंत मी वरती भाकरी कमी गॅसवरती कडक केली आणि नंतर पलटून दिली, म्हणजे आपल्या भाकरीला छान असा पापुद्रा येतो. आणि गॅसची फ्लेम आता वाढवून देते आणि तुम्ही बघू शकता मस्त छान अशी टम्म आपली बाजरीची भाकरी फुगलेली आहे. पण खालच्या साईडने जास्त भाजू नये त्यासाठी मी लगेचच वरती करते, कारण की जास्त भाजलेली भाकरी आवडत नाही. फक्त कमी गॅसवरती आपल्याला ही भाकरी भाजायची आहे, म्हणजे छान असा कडक असा पापोडा आपल्या भाकरीला येतो आणि मस्त अशी आपली भाकरी इथे भाजलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता गरम आहे, वाफ हातावरती येते, त्यामुळे मी उलटणीनेच तुम्हाला दाखवते. मस्त छान आपली भाकरी फुगलेली आहे, मस्त छान कडक असा पापुडा आलेला आहे. आणि खालची जी भाकरी आहे ना ती अगदी मऊ अशी भाकरी आहे. जेवढं आपण पीठ भिजवतो तेवढी भाकरी खालची मऊ येते आणि वरचा जो पापोडा आहे तो मस्त छान चुलीवरती भाकरी भाजल्यासारखा येतो. मस्त छान एकसारखी पातळ अशी आपली भाकरी इथे तयार झाली. भरपूर अशी पातळ भाकरी आहे, तुम्ही बघू शकता, अजिबात कुठेही जाड नाही, पातळ नाही, एकसारखी भाकरी इथे झालेली आहे. तर दुसरीही भाकरी मी अशीच तव्यावरती भाजून घेते. तोपर्यंत आपला कुकरही छान थंड झालेला आहे. कुकर खोलून घेते.
डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, भाजीही व्यवस्थित शिजलेली आहे. अगदी प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आपल्याला जेवढं भाजीला प्रमाण पाहिजे होतं तशी दाटसर अशी भाजी झालेली आहे आणि डाळ आहे त्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो. तर भाकरी पण छान एक साईड भाजलेली आहे, आता दुसऱ्या साईडनी भाजून घेतली आणि तुम्ही बघू शकता या भाकरीला हे मस्त छान असा पापुडा आलेला आहे. मस्त ही भाकरी छान मस्त पातळसर अशी झालेली आहे, मस्त एकसारखी भाजलेली आहे. आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. हा कुकर असाच मी गॅसवरती ठेवून घेते आणि दुसऱ्या गॅसवरती फोडणीची तयारी करते. थोडीशी भाजी मॅश करून घेते, कारण की ज्या काड्या होत्या ना त्या काड्या थोड्याशा मॅश करून घ्यायच्या, म्हणजे भाजी खाताना एक संध अशी लागते. फोडणीची तयारी करण्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवून घेतलेला. एक मोठा चमचा भरून तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल मस्त छान कडकडीत गरम झालं पाहिजे. त्यानंतर अर्धा चमचा मी जिरं टाकते. जिरं टाकल्यानंतर जिरं छान फुलल्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे. ठेचूनच लसूण इथे वापरायचा आहे. 3 ते 4 लाल मिरच्या टाकलेल्या आहे. कढीपत्त्याची पानं टाकली, थोडीशी कोथिंबीर टाकली. कढीपत्त्याची पानं मी कापून घेतलेली आहे. फोडणी आपली छान व्यवस्थित परतून झालेली आहे. पाव चमचा हिंग आणि पाव चमचा मी हळद टाकून घेते. व्यवस्थित परतून घेते आणि त्यानंतर ही फोडणी आपल्याला भाजीत टाकायची आहे. फोडणी कमी गॅसवर अर्धासा मिनिटभर फक्त ही आपल्याला छान परतवून घ्यायची आहे, ज्यामुळे हिंगाचा जो वास आहे, लसूण जो आहे त्याचा छान वास आपल्या भाजीमध्ये मुरल्या जातो. लसूण पण छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फोडणीत परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण ती फोडणी भाजीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर मी इथं थोडीशी चिंच टाकते. तुम्ही चिंच टाकण्याऐवजी चिंचेचा कोळसुद्धा टाकू शकता. थोडासा गूळ टाकते. चिंच आणि गुळामुळे आपल्या भाजीची चव आहे ना ती खूप छान बॅलन्स होते. भाजीला स्वतःचा असा तुरटपणा असतो, तुरट चव असते आणि थोडासा खारटपणा असतो, त्यामुळे मी चिंच आणि गूळ इथे टाकलेला आहे. मिठाच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ टाका, कारण की भाजी अंगची थोडीशी खारट पण असते आणि तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार तुम्ही मीठ टाकून घ्या. तर इथे मी पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ही भाजी 2 ते 3 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरती चांगली खदखदून अशी उकळून घ्यायची, म्हणजे आपल्या भाजीची मस्त चव लागते. तिखट, आंबट, गोड अशी चटपटीत चवीची आपली भाजी इथे तयार होते. 2 ते 3 मिनिटांनंतर भाजी व्यवस्थित उकळल्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आपला भाजीचा गॅस बंद करते.
जेवढी भाजी छान जास्त उकळेल ना तेवढी भाजी चवीला छान लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही भाजी कितपत घट्टसर किंवा पातळसर पाहिजे त्यानुसार ठेवू शकता. तर आपली चटपटीत गोड आंबट तिखट अशी डाळ पालकची भाजी तयार झालेली आहे. थंडीच्या दिवसांमध्ये जरूर नक्की खा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील अशी आपली ही डाळ पालकची भाजी नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही कडक भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत एक नंबर लागते. नक्की ट्राय करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Thank you.